मूकबधीर विवाहित तरुणीवर लैंगिक अत्याचार, आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. अंधेरी पूर्व शहरात एक संतापजनक प्रकार समोर आला आहे. विटा शहरातील कराड रोड लक्ष्मीनगर येथील राहणारा करण भारत चव्हाण या युवकानं एका मूकबधीर विवाहित तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याची गंभीर तक्रार समोर आली आहे, अशी माहिती पीडितेच्या वडिलांनी जनसूर्य न्यूजला दिली आहे. पीडित तरुणी मुंबई अंधेरी पूर्व इथं आपल्या पतीसोबत भाड्याच्या घरात राहत होती. मात्र तिचे पती नालासोपारा इथं नोकरीस असल्यानं ती बहुतेक वेळ घरी एकटीच असायची. तक्रारीनुसार हा प्रकार तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक ते दोन वाजताच्या सुमारास घडला. आरोपी करण चव्हाण यानं पीडितेच्या घरी प्रवेश करून तिच्या मूकबधीर अवस्थेचा व एकटेपणाचा फायदा घेत जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केला. यावेळी तरुणीनं आरडाओरडा केल्याने शेजाऱ्यांनी मदत केली आणि ती घराबाहेर पळून गेली. शेजाऱ्यांनी लगेचच तिच्या कुटुंबियांना घटनेची माहिती दिली. घटनेनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी तरुणीच्या वडिलांनी तिला अंधेरी पूर्व येथून विटा इथं आणलं आणि विटा पोलिसांकडे ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. आरोपीनं पीडितेला तू पोलिसात तक्रार केलीस तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचंही नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी आरोपीवर भारतीय दंडसंहितेतील गंभीर कलमे लावण्याची मागणी करण्यात आली आहे. कलम तीनशे शहात्तर बलात्कार, कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ए, तीनशे चोपन्न बी स्त्रीच्या अब्रूला धक्का पोहोचवणे व लैंगिक छळ, कलम पाचशे सहा जीव मारण्याची धमकी, कलम चारशे बावन्न घरात बेकायदेशीर प्रवेश, कलम ते तीनशे तेवीस मारहाण लागू असल्यास अर्जदारानं पोलिसांना दिलेल्या लेखी निवेदनात पीडितेला न्याय मिळावा यासाठी आरोपीला तात्काळ अटक करून कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे विटा परिसरात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. स्त्री सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून नागरिक प्रशासनाकडून तातडीनं कारवाईची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. पुढील घटनेचा तपास पोलीस करत आहेत.
तुमचं नाव काय?
बाई
बाई मोरे.
बाई बाई मोरे.
मोरे.
अं, काय झालं, काय घडलं, विषय काय घडला?
विषय केला, पोरीच्या घरात घुसलंय, तिचं तोंड दाबलंय, तिला असं केलंय.
हम्म. तुम्हाला कसं कळालं बाबा हे असं?
आता फोन केले तेव्हा माहिती पडलं आम्हाला.
मग तिला बोला येत नाही म्हणजे ते
आणि तिला बोलायला येतच नाही, व्हिडिओ
व्हिडिओ कॉल केला त्यांनी.
ते व्हिडिओ कॉल केला.
कॉल केलं तिने, असं सांगितलं तिने.
हां.
ज्यावेळेस ही घटना ही घटना कुठं घडली?
त्या अंधेरीला.
अंधेरीला, मुंबईमध्ये.
हा, मुंबईला.
हां.
मुंबईला घडली घटना. नंतर तुम्ही इथून अं, आणाय गेला.
आम्ही अंटापिलने मग गेलो आम्ही तिकडे.
तुम्ही जाऊन पुन्हा आणलं तिला.
आणलं.
हं. तुम्ही आता काय पुढं काय पोलीस स्टेशनला तक्रार केली?
गेलं.
तक्रार करणार आहे. नाही तिथं केलं नाही, इथेच केलं.
इथंच केलंय तक्रार? हां.
हा, काय देत होतं आम्हाला, करू नका, असं करू नका, तसं करू नका.
आणि तिचा मालक कुठं असतोय?
ते कामाला लागलं नाना सोपार.
ती कुठं असतोय?
नालासोपाराला आहे कामाला.
काय बोलू बाबा?
नाव सांगा.
छाया विनायक मोरे.
हं,
ही माझी मुलगी आहे. त्याला बोलायला येत नाही.
हं,
ती एकटीच घरात असते.
हं,
ती पोरगा गेला होता काय चार्जर काय आणायला, तेव्हा त्याला धरले म्हणते.
हं,
तोंडे दाबल्या, त्या साडी काढली.
हं,
मग पोरी आरडओरड करत होती.
हं,
मग शेजारच्या बायकांनी त्याचे सांगितलं, सोडले त्याला.
हं.
नवरा कामाला असतो नालासोपाराला.
नाला सोपारायला.
हां.
म्हणजे तिच्यावरती ना अतिप्रसंग केला त्या मुलानं.
हां, अति पसंत केलं त्या मुलानं.
ते
ती व्हिडिओ कॉल पोरीने केलं तेव्हा सांगितलं आम्हाला.
असं म्हणजे बोलली ती बोलाय म्हणजे असं खुणवून सांगितलं.
हां हां हां.
त्या पोराचं नाव काय?
उगा बाहेर.
करण चव्हाण.
कारण ज्यानं अतिप्रसंग केलं त्याचं नाव काय?
त्याचेच नाव करण चव्हाण आहे.
हां.